akola शहरातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा अडतीसवा दीक्षांत समारंभ पार पडला. यावेळी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना सुवर्ण पदकं आणि पुरस्कार प्रदान करण्यात आले. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी राज्यपाल रमेश बैस आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे आभासी पद्धतीनं उपस्थित होते. यंदा कृषी पदवी अभ्यासक्रमातून भावेश अग्रवाल, कृषी अभियांत्रिकी पदवी अभ्यासक्रमातून रामूराम जाट आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमातून पूनम अघाव या तिघांना सर्वाधिक पदांची कमाई केली आहे. तसेच एकतीस विद्यार्थ्यांनी सुवर्ण, चौदा रौप्य, एकतीस रोख बक्षिसे आणि तीन पुरस्कार स्वरूपात बक्षिसे आणि पदके प्राप्त करत इतर विद्यार्थ्यांना प्रदान करण्यात आली. एक उत्कृष्ट शिक्षक, दहा उत्कृष्ट संशोधक, दोन उत्कृष्ट कर्मचारी आणि एक उत्कृष्ट संशोधन पारितोषिक यांचा समावेश होता. यामध्ये बी एस सी कृषी दोन हजार नऊशे चार, उद्यानविद्या दोनशे पाच, वनविद्या एकोणतीस, कृषी जैवतंत्रज्ञान एकशे चोवीस, कृषी व्यवसाय व्यवस्थापन सत्तर, बी टेक अन्नशास्त्र एकशे एकोणवीस, बी टेक कृषी अभियांत्रिकी एकशे सत्तेचाळीस, पदव्युत्तर अभ्यासक्रम विद्याशाखा यात एम एस सी कृषी दोनशे एकाहत्तर, उद्यानविद्या छत्तीस, वनविद्या आठ, कृषी अभियांत्रिकी सत्तावीस, एम बी ए कृषी सत्तावीस, पी एच डी छत्तीस आदींचा समावेश आहे. उपरोक्त चार हजार चाळीस स्थानकांपैकी दीक्षांत समारंभात छत्तीस आचार्य पदवीधारक, दोनशे एकोणसाठ स्नातकोत्तर, दोन हजार पाचशे अडतीस पदवीपूर्व पदवीकांक्षी स्वतः उपस्थित राहून पदवी स्वीकारली आणि उर्वरित एक हजार दोनशे सात स्नातक आणि स्नातकोत्तर विद्यार्थी संबंधित महाविद्यालयाच्या स्तरावर अप्रत्यक्षरित्या पदवी स्वीकारले. या दरम्यान विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.